नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कमी पाण्यात इथं आपल्याला म्हणजेच की ड्रॅगन फ्रूटची शेती कशी करायची व कुठं पीक पेरायचं. हे ड्रॅगन फ्रूट पिकाला उन्हाळ्यात अजिबात म्हणजेच की 15 दिवसात 1 तास पाणी लागतं, म्हणजेच की फवारणीचाही जास्त खर्च नाही. त्यामुळे बरेचसे लोक हे शेतीकडे फळ व टोमॅटो, खरबूज, कलिंगड वगैरे पीक घेतात. परंतु मजुरीचा प्रॉब्लेम, औषधांचा भरसाट किमतीमुळे यामुळे शेतीकडे वळण्याचा मानस केला नाही. म्हणजेच की जुलै 2023मध्ये बरेचसे जणांनी ड्रॅगन फ्रूट लावलं. द्राक्षापेक्षाही इतर पिकांपेक्षाही फळबागांपेक्षाही ड्रॅगन फ्रूट हे फायद्याचं आहे. म्हणजेच की त्याचा अभ्यास जर केला तर ड्रॅगन फ्रूटमध्ये भरपूर सारे कॅल्शियम प्रोटीन आहेत. तर लागवड खर्च एकरीकडे म्हणजेच की 6.5 लाखापर्यंत येते. पोल, तारा, अँगल, लोखंड वगैरे मजुरी त्यांच्यानंतर वर्षाला याचा खर्च जास्त नसतो. खत वगैरे फवारणी एवढाच खर्च असतो. हे पीक कमीत कमी 20 वर्ष आपल्याला उत्पादन देते. सध्याचा भाव 100 रुपये ते 150 रुपयाच्या आसपास आहे, म्हणजेच की 100 रुपये किलो आहे. म्हणजेच की आता या व्यापारी जागेवर सुद्धा खरेदी करून गेल्या वेळेस सरकार हा जागेवरती 61 रुपयाच्या मंगल वेड्याच्या व्यापाऱ्याला दिला होता जातो. म्हणजेच की गवताचं प्रमाण कमी ठेवावं लागतं, म्हणजेच की गवत जीव देऊ लागतं. म्हणजेच की आपल्याला फळ म्हणजेच की रोगांचा अटॅक येऊ शकतो व बुरशीनाशक, साधे बुरशीनाशक ते फळांवर 2 ते 3 स्प्रे घेतले तर प्रॉब्लेम नाही. म्हणजेच की व्हरायटी जी जम्बो रेड आहे ती खूप मागणी आहे, लोक चविष्ट खातात. म्हणजे दुसरी व्हरायटी जी आहे ती येल्लो व्हरायटी आहे, ती व्हाईट व्हरायटी आहे, पण चवीला थोडी गोड नाही. त्यामुळे ही लालवाली जी व्हरायटी आहे ती खूप गोड आहे. लोक जास्त डिमांड आणि मार्केटला याला जास्त डिमांड देतात.